म्हणून रामायणाची आज आपल्याला समाप्ती करायची नाही, सांगता करायची. आणि एरवी तरी आपण 7 कांडापैकी फक्त बालकांडाचाच विचार पुढे आणलाय, अजून 6 कांड शिल्लक आहे. पहिल्या कांडाचा विचार चालू आहे, 27 अध्यायाचं बालकांड आज कळसावर येऊ पाहत आहे. आजची ही समारोपाची कथा आहे. तेव्हा कथेच्या अनुषंगानं तुमच्या नजरा कथेकडे लागलेल्या असल्यामुळे मी प्रस्तावनेतून तुमची माफी मागतो आणि कथेकडे वळतो. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र प्रभू आणि लखनजी विश्वामित्र ऋषीच्या समागमात हजारो ऋषी मंडळी मिथिलेश राजा जनक त्या मिथिलेशाच्या नगरीकडे चाललेले, जनक नगरीकडे, असा आपला कथेचा भाग चालू आहे. रस्त्यानं जात असताना एक अतिशय ओसाड अरण्य लागलेलं आहे आणि ते ओसाड अरण्य असं होतं, तिथे गवताचे अंकुर नव्हते, तिथे दगडगोट्यांच्या लाह्या होऊन पडल्या होत्या, तिथे पाण्याचा थेंब नव्हता, पक्षी सुद्धा तिथे फिरकत नव्हता, पशु तर सोडा पक्षी पण नाही, ओसाड अरण्य होत. म्हणून श्रीरामानं प्रश्न विचारला होता, मुनिवर काय बघतोय आम्ही डोळ्यात? आतापर्यंत या भारत देशातले अरण्य पाहिले, किती सुंदर सुंदर अरण्य, हिरवळ, वृक्ष, पक्षी, पशु, खळखळणारे झरे, आणि हे ओसाड अरण्य का? या प्रश्नाचं उत्तर विश्वामित्रजी द्यायला लागले. हे अरण्य ओसाड का? या निमित्तानं काल मी तुम्हाला ब्रह्मदेवाची कन्या अहिल्या तिची कथा सांगितली होती. तिला विनाकारण निरपराध शाप झालेला आहे, काहीच गुन्हा नसताना अहिल्याला शाप का झाला त्याची कथा तुम्हाला सांगत होतो. आता कालच्या कथेकडे लक्ष द्या. त्या ब्रह्मदेवानं सगळे देवदेवतांच्या दृष्टी त्या अहिल्याकडे लागल्यामुळे अवघडपण केला होता स्वयंवराचा, की जो कोणी 3 प्रदक्षिणा पृथ्वीच्या करील त्याला माझी अहिल्या माळ घालेल. आणि त्याच्यासाठी सगळे पळत होते, सगळे पळत होते. पण गौतम ऋषीचं भाग्य उदयाला आलं. सातारा जिल्ह्यातली कथा आहे. कृष्णामाईच्या पुण्य सलिला कृष्णामाईचं स्नान करून गौतम ऋषी जेव्हा अनुष्ठानाला वाळवंटात बसलेले असताना एक गाय आपल्या बछड्याला जन्म देत होती आणि गौतमाला वर्म कळलं की अशा प्रसूती काळात गाईला एक प्रदक्षिणा म्हणजे पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणा पदरात. गौतमानं एक प्रदक्षिणा केली, ब्रह्मदेवाची भेट घेतली आणि गौतमाच्या गळ्यात ब्रह्मदेवाच्या कन्येनं अहिल्यानं वरमाला घातली. इथपर्यंत कालची कथा आहे. प्रभू रामचंद्र
भगवान
गौतम अहिल्याचा विवाह सोहळा सत्यलोकात धमधडाक्यात चालला होता. बडे का काम बडाई होता है. ब्रह्मदेवाच्याच घरी लग्न म्हणल्यावर, अहो सामान्य घरी लग्न असलं तरी कर्ज काढून जोर काढतात लोक. ते ब्रह्मदेवाच्या मुलीचं लग्न होतं. काय सोहळा चालला होता अनुपम. आणि त्या लग्न सोहळ्यात संध्याकाळच्या वेळी लग्न लागल्यानंतर गौतम आणि अहिल्या बोहल्यावर बसलेले असताना इंद्राचा ऐरावत धपाटाकीत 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 तिथं आला होता. आणि गौतम अहिल्या बोहल्यावर बसलेले पाहून इंद्राच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. ब्रह्मदेवाकडे पाहिलं आणि इंद्र ओरडून बोलू लागला, ब्रह्मदेवा, या म्हाताऱ्याच्या गळ्यात जर एवढी सुंदर मुलगी अर्पण करायची होती, बांधायची होती, आम्हाला का बेजार केलं? 33 कोटी देव पृथ्वीभोवती पळायला लागले प्रदक्षिणेसाठी. काय आमची ही दैन अवस्था का दिली म्हाताऱ्याला? ब्रह्मदेव म्हणले, इंद्रा आवाज कमी कर, याचा नको करू रे बापू. ब्रह्मदेव इंद्राला म्हणलेले, आवाज कमी कर. गौतमाच्या पदरात पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणेचं पुण्य म्हणून माझ्या अहिल्यानं गौतमाला माळ घातली. इंद्राच्या अंगाची आग झाली. इंद्र तळमळू लागला. गौतमाकडे पाहिलं, म्हाताऱ्या सांभाळ, एवढी सुंदर बायको सांभाळ, मला 33 कोटी देवाचा राजा इंद्र म्हणतात, मी एक ना एक दिवस अहिल्याला भ्रष्ट करीन. ते गौतम ऋषी होते. ते म्हणले, इंद्रा उंद्रा आवाज बंद कर, अहिल्या माझी आहे. अहिल्याच्या रोमाला जर धक्का लागला उभा पेटून देईन उभा. मला गौतम म्हणतात. सज्जन हो, दोन मोठ्या मोठ्याच्या टकरीत मातेर झालंय ते अहिल्याचं झालंय. पुढे काय कथा झाली ऐका. प्रभू रामचंद्र भगवान
की.
इंद्र अहिल्यावर कपटी इंद्र टपून बसलेला होता. आणि गौतमाला माहित होतं या नालायक इंद्र. तुम्हाला राग यायला लागला का इंद्राला नालायक म्हणल्याचा? पण इंद्र मोठा माणूस आहे ना, स्वर्गाचा राजा आहे. पण वैकुंठवासी आमचे काळे बापू सांगायचे, त्या लोकांपेक्षा आपण बरे, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो.
त्या वरच्या मंडळीपेक्षा स्वर्ग, सत्यलोक, गोलोक, भूलोक, ऋषीलोक, त्या सगळ्या लोकांपेक्षा आपण मृत्यू लोकावरचे लोक चांगले. त्यासाठी आमचे बापू एक गोष्ट सांगायचे, ते म्हणायचे आम्हीच बऱ्या, अशी एक गोष्ट सांगायचे. ती गोष्ट अशी सांगायचे, एका श्रीमंत घरी मुलाचं लग्न झालं आणि श्रीमंताची मुलगी त्या घरी नांदायला आली. मुलगी स्वभावानं अतिशय सुशील, सात्विक, आपल्या भाषेत, ग्रामीण भाषेत गोगल गायच इतकी गरीब मुलगी. आणि तिच्या पदरात, ती जरी शकुंतला पण तिच्या पदरात रहमान दुला. तिला जी सासू मिळाली होती ती इतकी खतरनाक होती, अंबरवाडीत एकही नाही तशी, इतकी खतरनाक बाई होती ती सासू. ही मुलगी आपल्या आईबापाचं नाव करण्याकरता ह्या शरीरात पर्वा न करता राब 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 राबायची, कष्ट करायची. संध्याकाळी घरी आली की स्वयंपाक आपण करायची, सगळ्यांना जेवू घालायची, सगळ्यांना अंथरुण टाकून द्यायची, सगळ्यांची झोपायची व्यवस्था करायची, उरलं सुरलं आपण खायची, शिळ्या पात्यावर आनंद मानायची. आणि सगळे झोपल्यानंतर सासूच्या पलंगावर जाऊन सासूचे पाय दाबायची. इतकी चांगली मुलगी होती गुरुजी. पण ती सासू इतकी खतरनाक होती आपल्या काकासारखी. ती मुलगी पाय दाबायला लागली की सासू तिला एक असा झटका मारायची, आम्ही नव्हतो अशा. मला ते चांगल्याचं लेकरू शब्दच तिला लागत होते की मग ह्या असतील तरी कशा, मी जीवाचं रान करते, गाडीच्या चाकासारखं फिरून काम करते आणि सासूबाई दररोज म्हणतात आम्ही नव्हतो अशा. त्या मुलीनं धास्ती धरली. कसं असतं, लांडग्याचा नुसतं फोटो जरी दिसला आणि त्या लांडग्याच्या चित्राजवळ शेळी जर बांधली ना तुम्ही, पिवळ यालाचा कवळा पाला जरी आणून टाकला तरी शेळी अंग धरत नाही. कारण लांडग, तिची सासू म्हणजे लांडग. ती मुलगी अशी वाया जाऊ लागली. सासरा चार माणसातला माणूस तुमच्यासारखा. सासऱ्याला ही गोष्ट आवडली नाही. एक दिवस सुनेला जवळ बोलवलं, बाळ लग्नात कशी दिसत होती आणि आज कशी झालीस तू, वाळून गेलीस, काय सांगू मी पाहुण्याला, काय झालंय तुला, एखादा रोग आहे? ते म्हणे बाबा मी अजून मेडिकलवरची गोळी पण खाल्लेली नाही, रोग नाही. मग आपल्या घरी खायला काही कमी आहे? नाही ना बाबा, सोन्याचा घास आहे. आणि मग वाया कशी चाललीस? तिला रडू आलं आणि तिनं पोटातलं दुःख सासऱ्याजवळ सांगितलं, मी 2 वर्ष झाली माझ्या लग्नाला, बाबा माझ्याकडून काही कमतरता आहे का? ते म्हणले कोण म्हणतं?
बाबा मी एवढं काम करते आणि दररोज आईसाहेबांचे पाय दाबते, त्यावेळेस आईसाहेब म्हणतात आम्ही नव्हतो अशा. त्या सासऱ्यानं कपाळावर आणून घेतलं, बाबा बेटा याच्यासाठी तू खराब व्हायला लागली का? आज जर ती टपरी म्हणली आम्ही नव्हतो अशा, तर तिला एकच उत्तर दे, आम्हीच बऱ्या. ते म्हणे बाबा धावल अंगावर, धावणारच नाही, टपरी सरळ होईल. तुला काय माहित आहे म्हण. गुरुवचनी फुटली पहा. तिला सासराच गुरु झाले. संध्याकाळी रोजच्या प्रमाणे ती पाय चेपू लागली. म्हातारीनं हल्लाच झटका, आम्ही नव्हतो अशा. ती म्हणे सासूबाई आम्हीच बऱ्या. आम्हीच बऱ्या म्हणल्यावर तिच्या काळजात धसका बसला, कारण तिचा इतिहास मत पुछो असा होता. ती म्हणे होय कोण सांगितलं तुला? <laughs> ती म्हणे हे नाही कोणच नाही, आम्हीच बऱ्या. दुसऱ्या दिवशी म्हातारी सरळ झाली आणि कामाला लागली. 4 वाजता उठली, तिनं चूल पेटवली, पाणी गरम करून सुनाला पाणी टाकून दिलं, तिनं चहा केला आणि हिच्या हातावर कब्बुशी आणून दिली. लाईनीतच आली. 5-6 महिन्यात या मुलीला जरा बरं वाटलं, तिची तब्येत सुधारली, सासऱ्याला चांगलं वाटलं. तिने मुलीने एक दिवस सासऱ्याला विचारलं, बाबा गुण आला पण इंजेक्शन कोणतं होतं कळालं नाही, जंटामायसिन होतं का पेनिसिलिन होतं काय होतं? गुण आला, म्हातारी सरळ झाली. ते म्हणजे सासरा म्हणे बेटा विचारूच नको, तिचा मी नवरा असल्यामुळं कशी वागवली हे आमचं आमच्या जीवाला माहीत, तू विचारूच नको कशी होती. नाही पण बाबा सांगा ना, तुम्ही म्हणले आम्हीच बऱ्या, म्हणजे त्या कशा होत्या? अगं काय सांगू तुला, लग्न लावून आंबावाडीत आणली, हळद फिटली आणि हळद फिटल्याबरोबर ती घोरपड मोठ्याची चवर गेली. तुला फर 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 वळून खाली आणलं, दोन कानाच्या खालून या रोडनं गेली नाही, या रोडनं गेली नाही, मधातूनच पळून गेली. पुन्हा 5 माणसं नेले, मिटवलं, आणली, विहिरीतच उडी टाकली. कंटाळलो, खदरलो, पळून गेलेली बायको आणण्याकरता घोडं नेलं, घोड्याच्या शेपटीला बांधली, तिच्या माहेरातून ओढत आंबरवाडीत आणली, तेव्हापासून आणली. आता तू सांग, तू बरी का ती बरी? बापू म्हणायचे, दृष्टांत संपला माझा. सिद्धांत असा आहे, या वरच्या लोकांकडे इंद्र चंद्र महेंद्र यम वायू वरुण कुबेर यक्ष किन्नर तुंबर हे सगळे जे आहेत ना, त्याच्यापेक्षा आपण बरे, कारण आपल्या सगळ्यांच्या नजरावर आहे आणि त्यांच्या नजरा खाली आहेत, दुष्ट नजरा आहे. इंद्रानं अहिल्याच्या रूपाकडे पाहून त्याची नजर भ्रष्ट झाली आणि इंद्र म्हणतो, एक ना एक दिवस मी अहिल्याला भ्रष्ट करणार. गौतम अहिल्याचं लग्न लागलं. महाराज, एक ब्रह्मदेवाची कन्या एका गरीब गौतमाच्या झोपडीतला संसार करू लागली.
तिला गौतमापासून एकच मुलगा झाला. जसे वशिष्ठ गुरुजी सूर्यवंशाचे कुलगुरू, संपूर्ण वंशाचे कुलगुरू वशिष्ठ, तसं जनक वंशाचे कुलगुरू स्वामी शतानंद. ते शतानंद स्वामी अहिल्याचा पुत्र होता. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
जीवनामध्ये गौतमाकडून एकच पुत्र झाला. गौतम वयस्कर होते, म्हातारे होते. तिथून पुढे शरीर सुख संपलं आणि तिने अध्यात्म सुखात ती बुडाली. गौतमाने तिला शास्त्र सांगावं आणि तिने शास्त्र ऐकावं. हजारो वर्षाचा संसार चाललेला आहे. ते कलियुगातलं 100 वर्षाचं आयुष्य नव्हतं, आपण कृतयुगातली कथा ऐकायला लागलो. हजारो वर्ष ओलांडून गेले. एक दिवस गौतम ऋषी तळहाताच्या फोडासारखी अहिल्याला सांभाळत होते, नजरे वेगळे करत नव्हते, कारण दुष्ट पांढरा इंद्र तिच्यावर टपलेला आहे हे गौतमाला माहित होतं. पण होणारा सारखी बुद्धी, ज्या गोष्टी जशा व्हायच्या तशा होतात. लल्लाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटोने. ज्ञानोबाराय म्हणतात आपल्या कपाळावर जो शिक्का पडलेला आहे ना प्रारब्धाचा, त्याच्यात बदल करता येत नाही. पौर्णिमेचा दिवस होता, चंद्राला ग्रहण लागलं होतं आणि चंद्रग्रहण हा पर्व काळ असतो. 18व्या अध्यायात नैमित्तिक कर्माचं वर्णन करत असताना ज्ञानोबांची ओवी आहे. सोम सूर्य ग्रहणे येऊनी करिविती पार्वणे, का माता पितर मरणे अंकित जे दिवस. सूर्याला ग्रहण किंवा चंद्राला ग्रहण आहे किंवा आपल्या आईनं जन्मदात्या किंवा आपल्या वडिलांनी ज्या तिथीवर देह ठेवलेला आहे, हे पर्वकाळ असतात. त्या पर्व काळावर चंद्रग्रहण आलं आणि गौतम अहिल्या कृष्णामाईच्या नदीपात्रात आले, स्नान केले, पूजा केली, अनुष्ठान केलं, दानधर्म केला. सकाळचे 4 वाजले, ग्रहणाचा मोक्ष झाला, ग्रहण सुटलं आणि गौतमाच्या मुखातून कसा शब्द निघून गेला, अहिल्या अहिल्या, सकाळी आपल्याला ऋषी भोजन द्यायचंय, तुम्ही आश्रमावर जा, स्वयंपाकाची तयारी करा, मी मुहूर्त 2 मुहूर्त अनुष्ठान करतो. बस इतकीच ताटातूट झाली. अहिल्या आश्रमावर, नदीच्या किनाऱ्यावरच आश्रम, अहिल्या आश्रमात गेली. अग्निनारायणाला आमंत्रण दिलं म्हणजे आपल्या भाषेत चूल पेटवली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची.
गौतम ऋषी नदी पात्रात अनुष्ठान करत होते, ध्यान करत होते. मूर्ख इंद्रानं तेवढाच संधी साधला. इंद्र हुबे हुब गौतम झाला. तुम्ही जर रामविजय ग्रंथ ऐकला असेल तर कोंबड्यानं बाग दिला अशी वेगळी कथा आलेली आहे. मी तुम्हाला जी कथा सांगतो ती नाथ महाराजांच्या मुखातून निघालेली भावार्थ रामायण सांगायला लागलो. बऱ्याच बऱ्याच दंतकथा सुद्धा रामायणात मिसळल्या गेल्या, त्याची काही कुठंच काही टाळायला लागत नाही. ही कथा कुठं असेल महाराज, मी जास्त तर नाही पण भावार्थ रामायण, आणखीन एक तुलसी रामायण, अध्यात्म रामायण, नंतर आत्मरामायण, अशी काही काही रामायण कोरोनाच्या काळात वेळ मिळाला म्हणून पाहिले. मग अशी कथा मला कोण्याच रामायणात ऐकायला आली नाही, कोण्याच नाही. जाऊ द्या, कुछ तुम समझो कुछ हम समझेंगे, आगे बढ़ेंगे. प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
तेव्हा इंद्राकडे सगळ्या सिद्धी असतात. 8 मुख्य सिद्धी आहेत. अनिमा, गरिमा, लघिमा, महिमा, ईशित्व, वशित्व, प्राप्ती, प्राकाम्य. या एका एका सिद्धीचा एक एक प्रकार असतो. त्याच्यात परकाया प्रवेश नावाची जी सिद्धी आहे, उपसिद्धी, दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करणे, दुसऱ्याचं रूप धारण करणे, ते इंद्राला जमत होतं. इंद्र हुबेहूब गौतम झाला आणि आश्रमावर येऊन दारावर उभा राहिला. अहिल्या प्रिये दार उघड, मी गौतम आलो. अहिल्या पटकन दाराशी आली. दार उघडून बघते तर गौतम ऋषी आले. नख शिखार, नखापासून शेंडीपर्यंत इंद्र दिसत नव्हता, गौतम दिसत होता. आणि ज्ञानोबा 7व्या अध्यायात असं लिहितात, कळे साधुसी दुर्जनाची बुद्धी. अरे रे रे, सज्जन अंतकरणाच्या माणसाला दुष्ट कपटी माणसाची बुद्धी कळत नसती. कपटी इंद्राची दुष्ट बुद्धी अहिल्यासारख्या निर्मळ अंतकरणाला कळली नाही. तिला वाटलं गौतम आले आणि म्हणून दार उघडलं आणि त्याला आत घेतलं. तरी हात जोडून विचारलं, प्राणनाथ, आत्ताच माझ्याशी बोलणं झालं तुमचं, मुहूर्त दोन मुहूर्त तुम्ही अनुष्ठान करतो म्हणाला आणि मी आश्रमावर येईपर्यंतच पुन्हा आले. गौतमाच्या रूपात मूर्ख इंद्र म्हणतो, अहिल्या माझं अनुष्ठानात मन लागे ना. बाई बाई बाई, काय काय ऐकते मी, स्वप्न पडतं काय मला? हजारो वर्ष माझ्या पतिराजानं तपश्चर्या केलेली आणि आज अनुष्ठानात पर्वकाळ, चंद्राचं चंद्रग्रहण, अशा पर्वकाळात अनुष्ठानात मन लागत नाही, असं काय मनात आलंय तुमच्या?
माझ्या डोळ्यासमोर तूच उभी राहिलीस, माझी इच्छा पूर्ण कर. महाराज ही हरणी थरथर थरथर कापू लागली. काय म्हणता पतिदेवा? अहो सगळे संत वेद शास्त्र एक मतानं सांगतात, प्रभाते मनी राम आठवीत जावा. किंवा जगद्गुरु तुकोबारांचे सकाळचे अभंग पहा ना, उठोनी वेगे
चला जाऊ रावळासी, जाऊ रावळासी, पातकाच्या राशी काकड आरती देखनिया, जळती पातकाच्या राशी काकड आरती देखनिया.
वे उठोनी पहाटे
चला जाऊ
राशी, चला जाऊ राऊळाशी, जळती पातकाच्या राशी काकड आरती देखनिया, जळती पातकाच्या राशी काकड आरती.
उठोनी वेगीसी चला जाऊ रावळासी, जळती पातकाच्या राशी काकड आरती देखनिया, पातकाच्या राशी काकड आरती देखनिया.
अहिल्या समजून सांगती, पतिराजा हा प्रसंग, ही वेळ सकाळची, आणि सकाळी सकाळी साधू संत सांगतात उठोनी वेगेशी चला जाऊ रावळाशी, किंवा उठोनी पहाटे विठ्ठल पहा उभा विठ्ठल. दोन्ही प्रमाणाचा भाव एकच आहे, अर्थ एकच आहे. सकाळी सकाळी उठून प्रभूचं चिंतन केलं पाहिजे. ही वेळ अशी अमंगळ गोष्ट तुमच्या का ध्यानात यावी? कोणी जन्माचं माझं पाप असेल ते काय नाही अहिल्या, मी तुझा पती आहे. शेवटी आईनं शांत डोक्यानं विचार केला, प्रभात समयी असं अमंगल कृत्य करून पाप तर लागणारच, पण ते पाप मी पुढचा जन्म घेऊन भोगेन, पण माझ्या पतिराजाची आज्ञा मोडायची नाही. आज्ञा प्रमाण मानली, हा गौतमच आहे म्हणून इंद्र आणि अहिल्या एकांतात आले. आणि अशा वेळेला खरे गौतम ऋषी वाळवंटातलं अनुष्ठान संपून आश्रमावर आले आणि पुन्हा तशीच हाक मारली, अहिल्या दार उघड. बाहेरून गौतमाची हाक ऐकू आली आणि तिच्या अंतकरणात डोंगर पेटला. काय बाहेरून हाक मारणारे गौतम आहे की हा गौतम आहे? तिच्या डोक्यात वादळ सुटलं आणि पटकन लक्षात आलं की हा गौतम नसून मूर्ख इंद्र आहे, नालायक इंद्र आहे. लात मारली आणि त्याला सांगितलं, गाढवा, तुझ्या आईसारखी आहे मी, आईसारखी मी गौतम पत्नी आणि तू मला भ्रष्ट केलास.
पण तिचं अंतःकरण साधूचं होतं. हेच तर फार साधूचं अवघड असतं. साधूचं असं असतं महाराज, ज्यानं आपल्यावर अपकार केला त्याच्यावर पण उपकार करण्याची साधूची बुद्धी असते. 22 वर्षाच्या कार्यकाळात ज्ञानोबरायांच्या झोळीत दगड मारले, ज्ञानोबरायाचं कुटुंब वाळीत टाकलं, सिद्धबेटावर काढून दिले आणि ज्ञानेश्वरी संपूर्ण लिहिल्यावर तेच माझे ज्ञानोबाराय त्याच समाजाकरता अशी मागणी निवृत्तीनाथाकडे करतात, किंबहुना सर्व सुखी. हे जर म्हणले असते मला दगड मारणाराचे मुर्दे पडो, आज एवढे ज्यांनी ज्यांनी महाराज ज्या लोकांनी ज्ञानोबरांचा द्वेष केला ते ज्ञानोबराच्या समाधीवर आज पूजा करून केवढे झालेत, उदरनिर्वाह करायला लागले. ही माझ्या ज्ञानोबरांची इच्छा आहे की आपल्याला जरी आपल्यावर अपकार केला तरी त्यांच्यावर उपकार करा. अहिल्या ही एक साधू होती. तिनं विचार केला, गौतम ऋषीनं जर इंद्राकडे पाहिलं तर इंद्र जळून राख होईल आणि इंद्र जर जळाला, अशी एक आपल्या मराठी मायबोलीत म्हण आहे, 10 मेले तर चालतात पण 10चा पोशिंदा मरू नये. हा 33 कोटी देवांचा पोशिंदा आहे, पाळणार आहे इंद्र आहे. आणि जर इंद्र मेला तर स्वर्गात राक्षसी राज्य होईल आणि सगळा धुमाकूळ होईल. त्यानं जरी आपल्यावर अपकार केला, माझं जे मातेरं व्हायचं ते झालंय, आता त्याला काही इलाज आहे का? गेले होऊन आता नचले काही, पण इंद्र मरू नये. महाराज ही फक्त बुद्धी साधूची आहे, हे सात्विक अंतकरण. चला एक 2 मिनिटात महाभारताची कथा तुमच्या पुढे ठेवतो. ज्या वेळेला महाभारताचं युद्ध आटोपलं आणि भीमदादाची गदा मांडीवर बसली.